shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. बोल्हेगाव उपनगरातील गांधीनगरमध्ये शनिवारी रात्री दोन गटात चांगलाच राडा झाला. कोयत्या दांडक्याने मारहाणीत ही घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्यादींवरून पंधरा जणांविरोधात रविवारी पहाटे गुन्हे दाखल करण्यात आलेत. जखमी आदेश किसन भिंगारदिवे यांनी रुग्णालयात उपचार घेत असताना दिलेल्या जबाबावरून आशिष विठ्ठल शिरसाट, चेतन संतोष सरोदे, योगेश संतोष सरोदे, शारुण उदाऊ जाधव, यश रावसाहेब शिरसाट यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरात कित्येक दिवसांपासून शहर व उपनगरांमध्ये ग्राहकांना पूर्वकल्पना न देता वारंवार वीज पुरवठा खंडित केला जात आहे. थोड्याफार वादळी वारे सुटले तरीही शहरातील बत्ती गुल होत असल्याने नागरिक हैराण झाले आहेत. पावसाळा तोंडावर आला असल्याने मान्सूनपूर्व तयारी करावी, नागरिकांचे फोन उचलावेत, नागरिकांना वेठीस धरण्याचे काम होत असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अधीक्षक अभियंता कार्यालयात लाईट बंद करून गॅस बत्ती व मेणबत्ती पेटवून आंदोलन करण्यात आले. शहरातील वीज पुरवठा तातडीने सुरळीत करा, अन्यथा तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी दिला. विजेचा शॉक बसून नऊ वर्षीय बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना एम I D C परिसरात असलेल्या आठरे पाटील बालगृहात सोमवारी सकाळी घडली. साईराज गणेश बांबरे असं या मृत बालकाचं नाव आहे. मृत साईराज याच्या वडिलांचे निधन झाले असल्याने त्याला त्याचे मामा शिवराज देडगे व इतर नातेवाईकांनी एम I D C परिसरातील आठरे पाटील बालगृहात ठेवले होते. सोमवारी सकाळी तो बालगृहात असताना त्याला विजेचा शॉक बसला. ही माहिती तेथील कर्मचाऱ्यांनी त्याचे मामा देडगे यांना कळवली. त्यांनी बालगृहात धाव घेत साईराज याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यास उपचारापूर्वीच मृत घोषित केलाय. दुपारी त्यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी M I D C police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. बालगृहाच्या व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप करत व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मृत मुलांच्या नातेवाईकांनी केली आहे.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी भिंगारच्या आलमगीर चौकातील जुडवा पान स्टॉलवर छापा टाकून तयार मावा, सुगंधी तंबाखू, चुरा, सुपारी, रोख रक्कम असा नऊ हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अंमलदार अतुल लोटके यांच्या फिर्यादीवरून पान स्टॉल चालक सोहेल अन्सार मोमीन याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोहेल अन्सार मोमीन हा पान स्टॉलमधून मावा विक्री करत असल्याची माहिती एल सी बीच्या पथकाला मिळताच त्यांनी सदर पान स्टॉलवर रविवारी छापा टाकून कारवाई केली. सोहेल अन्सार मोमीन याला ताब्यात घेतलं असून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ahmednagar शहरातील वारंवार होणारा अखंडित वीज पुरवठा सुरळीत करण्यात यावा, अन्यथा शिवसेनाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा वीज वितरण कंपनीने कार्यकारी अभियंता यांना देण्यात आलाय. निवेदनात म्हटले आहे की गेल्या एक दोन महिन्यांपासून नगर शहरात अचानक वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रमाण वाढले आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने वीज अभावी अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. विजेचे झालेले दरवाढ आणि वेळेवरही लाईट बिल भरूनही नागरिकांना व व्यापाऱ्यांना योग्य पद्धतीने सेवा मिळत नाही. परिणामी इन्व्हर्टर, जनरेटरचा आधार घ्यावा लागत आहे. त्यामुळे नाहक खर्च वाढत आहे. वीज प्रवाह अचानक कमी जास्त होत असल्याने इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे बिघडत आहेत. ही वीज वितरण व्यवस्था तातडीने सुरळीत न झाल्यास शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथे थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Electronic क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.